ओम सब नमो आदेश गुरुजी को आदेश बड़े बाबा दादा करो चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी machindranath साहब करेश चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभू गुरु gorakhnath बाबा करेश navnath चौऱ्याऐंशी सिद्धो को आदेश अलख निरंजनादेश. प्रथम तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो आजच्या विशेष भागामध्ये. आजचा हा भाग खास करून ज्यांचे विवाह किंवा लग्न जमत नाहीत त्यांच्यासाठी हा खास करून बनलेला आहे. अनेक माता भगिनी किंवा घरातल्या प्रत्येक एखादा व्यक्ती का असा असतो ज्याला घरातल्या अपत्याची खास करून विवाहासंदर्भातली काळजी ही लागून राहिलेली असते. मग बऱ्याच वेळा मुलींची पत्रिका किंवा मुलांची पत्रिका, पत्रिकेमध्ये असलेले ग्रहदोष किंवा इतर कोणत्याही विवाहाला उत्पन्न होणारी बाधा, समस्या यांनी कोणती ना कोणती पत्रिका किंवा एखादा व्यक्ती स्त्री असो किंवा पुरुष असो हा ग्रसित असतो. हा विवाह म्हणजे मी तर म्हणेल की व्यक्तीचा एक खऱ्या अर्थी झालेला हा दुसरा जन्मच मानावा लागेल, कारण सोळा संस्कारांमध्ये विवाह सुद्धा एक संस्कार मानला गेलेला आहे. मग विवाह जमवताना किंवा एखाद्या वेळेस पत्रिका जमवताना अनेक वेळा अडचणी या उत्पन्न होतात. तुम्ही हे सुद्धा पाहिलेलं असेल की काही विवाह हे लवकर जमतात सुद्धा, परंतु विवाह झाल्यानंतर तो विवाह व्यवस्थित टिकत नाहीत. त्याला आपण म्हणतो डायव्हर्स होणे किंवा घटस्फोट होणे. काही विवाह जमण्या अगोदरच मोडतात, तर काही विवाह हे साखरपुड्या किंवा सा सुपारीपर्यंत जाऊन हे विवाह मोडलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अनेक स्त्री असेल किंवा पुरुष असेल हे तीस पस्तीस चाळीस वर्ष जरी त्यांचं वय झालेलं असेल परंतु विवाह त्यांचा रखडलेला असतो. बरं, आता विवाह रखडण्यामागे काही फक्त पत्रिका एकच कारण असते का? पहा, घरामध्ये असलेले दोष किंवा पितरांचे कोणत्याही पद्धतीचे दोष किंवा तुमच्यावरती केलेलं कोणत्याही पद्धतीचं जारण मारण असेल किंवा कोणत्या पद्धतीचे बाहेरची काळी जादूचे प्रयोग अशा पद्धतीचे दोष हे सुद्धा याला कुठे ना कुठे कारणीभूत हे निश्चितपणे असतात. काही जागाच मुळामध्ये अशा असतात त्या जागेमध्ये कधीही यश हे येत नाही. मग उलट त्या जागेपासून लांब गेल्याच्या नंतर एखाद्या व्यक्तीने केलेल्या कार्याला यश हे यातून आपल्याला दिसायला दिसते. याच्यामध्ये विवाह ही सुद्धा कुठे ना कुठे ही रूपरेखा पाहायला मिळते. मग अशा वेळी आम्ही केलं काय पाहिजे की विवाह लवकर जमण्यासाठी किंवा विवाहामधल्या बाधा दूर होण्यासाठी? सर्वप्रथम तर मी तुम्हाला सांगेल की पहा, तुमचा विवाह जमवण्यासाठी मग घरामध्ये मुलगी असेल किंवा मुलगा असेल, तुमचा विवाह जमत नसेल तर अशा वेळी प्रथम चरण काय आहे की तुम्ही तुमची पत्रिका एखाद्या चांगल्या ज्योतिषशास्त्रकाराला दाखवून घेणे. कारण बरेच विवाह न जमण्यामागे ग्रहमान किंवा ग्रह किंवा नक्षत्र हे कारणीभूत असतात. बरं, आता विवाह जमण्यामागे कोणते ग्रह खास करून पाहिले जातात किंवा फॉर your kind information, तुमच्या माहितीसाठी आज मी काही गोष्टी तुम्हाला क्लिअर करू इच्छितो. विवाह जमण्यासाठी पत्रिकेमध्ये सर्वात चांगला ग्रह किंवा पॉवरफुल ग्रह असावा लागतो तो म्हणजे आहे बृहस्पती, म्हणजे ज्याला आम्ही ज्युपिटर म्हणतो किंवा गुरु मराठी भाषेमध्ये. जोपर्यंत तुमच्या पत्रिकेला बृहस्पती हा ग्रह चांगला नसेल तोपर्यंत तुमचा विवाह लवकर जमणे हे शक्य होत नाही, कारण बृहस्पती देवता यांच्याकडे डिपार्टमेंटच मुळामध्ये विवाह जमवण्याचे दिले गेलेले आहे. म्हणजे वयाच्या कोणत्या तरी एका विशिष्ट वळणावरती किंवा ज्याला आपण म्हणू की लवकर विवाह जमवणं याच्यासाठी सुद्धा पत्रिकेला बृहस्पती हा चांगला असावा लागतो.
मग हे देवगुरु बृहस्पती जे आहे जर तुमच्या पत्रिकेला चांगले असेल तर निश्चितपणे कमी वयामध्ये सुद्धा विवाह हे होतात. आता कमी वयामध्ये विवाह होतात म्हणजे मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर लगेच विवाह होणे किंवा मुलगा एकविसाव्या वर्षीच विवाह करून मोकळा होतो, याला म्हणतात कमी वयामध्ये लग्न होणे. हे म्हणजे थोडक्यामध्ये आम्ही यातनं बोध काय घेतो, पत्रिकेमध्ये बृहस्पती हा ग्रह चांगला असावा लागतो. त्याचबरोबर इतर ग्रह म्हणा किंवा दोष म्हणा किंवा बाधा काय आहे का हे सुद्धा सर्व गोष्टी पाहाव्याच लागतात. त्यासाठी तुमची पत्रिका एकदा व्यवस्थितरित्या तुम्ही पाहून घेणं तितकंच प्रथम चरण आहे, हे महत्वाचं आहे. सेकंड पॉईंट होतो की आता उपाय मग कोणते केले गेले पाहिजेत, कारण पहा आपल्या ज्योतिषशास्त्र असेल किंवा आपल्या हिंदू धर्म सनातन संस्कृतीमध्ये प्रत्येक देवी देवता यांच्या पूजा अर्चा अर्चना किंवा उपासना याला कुठे ना कुठे महत्व हे निश्चितपणे आहे. आणि कोणत्या व्रतामुळे किंवा कोणत्या देवी देवतेच्या उपासनेमुळे किंवा कोणत्या मंत्रामुळे किंवा कुणाच्या आशीर्वादामुळे विवाह जमेल हे सांगणं योग्य नाही किंवा ते कठीण आहे. त्यामुळे ज्याला आपण म्हणूयात ना की तुम्ही उपाय करत राहणे हाच एकमात्र उपाय हा विवाह जमण्यासाठी खऱ्या अर्थी आपण हे ग्राह्य हा धरला पाहिजे. पण त्याच अनुषंगाने मी आजच्या भागामध्ये सुद्धा तुम्हाला बृहस्पतीला अनुसरून किंवा तुमच्या घरामध्ये जर कोणी अविवाहित असेल, मग स्त्री असेल पुरुष असेल, तर यांचा विवाह लवकर जमण्यासाठी इव्हन इव्हन तुम्ही सुद्धा जर अविवाहित असाल तर तुम्ही सुद्धा हा प्रयोग करू शकता. मग आता याच्यासाठी करायचं काय आहे ते तुम्ही आता समजवून घ्या. प्रथम चरण आहे की तुम्ही दर शनिवारी म्हणजे सॅटर्डेला तुम्ही जवळच्या असलेल्या बजरंगबलीच्या किंवा शनीच्या मंदिरामध्ये काळे तीळ, तेल आणि काळे उडीद ह्या तीन गोष्टी अर्पण करायला आता सुरुवात करा. हे आता कधी आणि किती दिवस करायचं हे विचारण्यापेक्षा जास्त अगदी पाच ते दहा मिनिट तुम्हाला मंदिरामध्ये या कार्यासाठी लागणार आहे. त्यामुळे प्रत्येक शनिवारी शनीचं मंदिर असो अथवा हनुमंतरायाचं मंदिर असो, तुम्ही प्रथम चरण आहे या तीन गोष्टी अर्पण करून तुम्ही पाया पडून येणं सर्वप्रथम तुम्ही आता सुरुवात करा. आणि काय होणार तर पत्रिकेमध्ये असलेले जे शनी किंवा राहू यांचे जे काही दोष किंवा यांच्या नक्षत्रांचे जे दोष असतात कुठे ना कुठे याचं क्षमन हे निश्चितपणे या उपायाद्वारे होते. दुसरा उपाय खास करून आजच्या भागाचं जे विशेष मानले गेलं पाहिजे ते आहे बृहस्पतिवार याची व्रतकथा करणे, म्हणजे बृहस्पती व्रत ज्याला आम्ही म्हणू की गुरुवारचे व्रत करणे. आता अनेक जणांना माहिती असेल किंवा कदाचित तुम्हाला माहितीही नसेल की बृहस्पती व्रत म्हणजे नक्की काय आहे. मराठी भाषेमध्ये विचार केला तर गुरुवारचे व्रत किंवा गुरुवार व्रत कथा नामक एक पोथी आपल्याला मार्केटमध्ये मिळेल. असे गुरुवारचे व्रत आपल्याला करायचे असतात. म्हणजे थोडक्यामध्ये संपूर्ण गुरुवार आपल्याला उपवास करायचा असतो. दुसऱ्या चरणाचे संपूर्ण दिवसामध्ये पिवळ्या रंगाच्या वस्त्राचा वापर आपल्याला करायचा असतो. बृहस्पती व्रत कथा या नामक एक पोथी मिळते, जे जवळच्या आपल्या विक्रीचे जे दुकानं असतात ज्याच्यामध्ये फुले म्हणा किंवा देवी धर्माचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी या पोथी इझिली अवेलेबल होतात किंवा धार्मिक ग्रंथ भांडारामध्ये. तर ही पोथी आणायची आहे आणि या पोथी तुम्हाला दर गुरुवारी सकाळच्या किंवा सायंकाळच्या वेळेमध्ये हे वाचन करायचे असतं. तुमचं नाव किंवा तुमचा संकल्प ह्या सर्व गोष्टी करून बृहस्पती देवतेची तुम्हाला थोडक्यामध्ये कृपा प्राप्तीसाठी ही पोथी किंवा हा उपवास असे हे गुरुवारचं व्रत तुम्हाला करायचे असते. व्रत हे गुरुवारचे व्रत नक्की किती गुरुवार करायचे ते सुद्धा आपण समजून घेऊयात. शास्त्राप्रमाणे सोळा गुरुवाराचे व्रत हे मानले गेलेले आहे, म्हणजे तुम्हाला सोळा गुरुवार हे व्रत करावे लागत असते.
त्यामुळे दिवसाची सुरुवात ज्या दिवशी गुरुवार असेल त्या दिवशी थोडक्यामध्ये सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत तुम्हाला या व्रताचं पालन करायचं असते. या व्रताचे नियम कोणते असतात? खास करून जसे की मी म्हणलं की तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करावे लागत असतात. Then after तुम्हाला बृहस्पती व्रतकथा हे तुम्हाला पोथी मार्केटमध्ये मिळेल, ते तुम्हाला वाचन करायचे आहे. सेकंड पॉईंट, तुम्हाला उपवास करावा लागत असतो, एक टाइम तुम्हाला जेवण करायचं आहे रात्रीच्या, किंवा जसं तुम्हाला दुपारी किंवा सायंकाळी, पण दिवसातून एकच वेळ तुम्हाला जेवण करायचं आहे. जेवण तुम्हाला गोडाचं करायचं असतं, म्हणजे काय, याच्यामध्ये कोणत्याही भाजीमध्ये किंवा चपातीमध्ये तुम्हाला मीठ हे टाकायचं नाही, म्हणजे मीठरहित तुम्हाला जेवण संपूर्ण दिवसाच्या कालखंडामध्ये करायचे असते. याचबरोबर तुम्हाला ओम ब्रह्म बृहस्पतये नमः या मंत्राचा जाप एक माळा प्रत्येक गुरुवारी हा करायचा असतो. आता हा मंत्र कोणाचा आहे, तर हा मंत्र बट ऑबियस आहे बृहस्पती या देवतेचा. त्याचबरोबर यालाच अनुसरून एक केळीचं झाड जर तुम्हाला मिळत असेल किंवा ज्याला आपण म्हणू की तुमच्या जवळपासच्या विभागामध्ये जर समजा केळीचं झाड असेल, केळीच्या झाडामध्ये साक्षात नारायणाचा वास हा मानला गेलेला आहे, त्यामुळे केळीचं वृक्ष जिथे असेल त्याच्या मुळाला इथे पाणी वाहणे हे सुद्धा उपायामध्ये तुम्ही ऍड करू शकता. आता पहा, शहरीकरणामध्ये किंवा फ्लॅटमध्ये आपण जर राहत असेल तर केळीचे वृक्ष सहसा आता पाहायलाच मिळत नाहीत. बरं, आता काही व्यक्ती का असे म्हणते की केळीचे खुंट याच्यामध्ये हा प्रयोग केला चालेल का, तर नाही. खऱ्या अर्थी जिथे केळीचं वृक्ष असेल अशा ठिकाणीच हा प्रयोग केला पाहिजे. हा ऑप्शनल आहे, जर होत असेल तर करा, अदरवाईज तुम्ही एवढं जरी केलं जे मी आतापर्यंत सांगितलं तरी सुद्धा ते चालणार आहे. सोळा गुरुवार ज्यावेळेस तुमचे पूर्ण होतील, पूर्ण होतील सेन्स सोळावा गुरुवार ज्या दिवशी असेल त्या दिवशी तुम्हाला या व्रताच्याच बरोबर जे तुमच्या जवळ असलेले ब्राह्मण देवता असतील किंवा तुमच्या घरी येणारे जे पौरोहित्य करणारे कोणीही असो, पण ब्राह्मण देवतेला तुम्हाला पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान आणि यथाशक्ती दक्षिणा सुद्धा सोळाव्या गुरुवारी एका ब्राह्मण देवतेला तुम्हाला अर्पण करायचे असते. म्हणजे थोडक्यामध्ये या करत असलेल्या व्रताची सांगता ही इथे खऱ्या अर्थी पूर्ण होते. असे हे सोळा गुरुवारचे जे व्रत मानले गेले आहे ते बृहस्पती देवता यांची कृपा पात्रतेसाठी किंवा त्यांची कृपा आपल्यावरती होण्यासाठी आणि जे त्यांच्या हातामध्ये असलेले डिपार्टमेंट आहे, खास करून विवाह किंवा लग्न याच्यातनं तुमच्या लग्नामध्ये असलेल्या बाधा समस्या ह्या ग्रहांमधनं उत्पन्न होणाऱ्या ह्या निघून जाण्यासाठी असलेला हा प्रभावी उपाय मानला गेलेला आहे. मी अनेक व्यक्तिरेखांना आजपर्यंत हा उपाय दिलेला सुद्धा आहे आणि याच्या चमत्कारीरित्या प्रभाव किंवा इफेक्ट सुद्धा मी स्वतः सुद्धा पाहिलेले आहेत. त्यामुळे हे थोडक्यामध्ये जे माता भगिनी किंवा ज्यांना विवाह जमण्यामध्ये अडचणी येतात, कारण पहा अनेक मला सुद्धा व्हॉट्सअप आणि कॉल सुद्धा येतात, बरेच माता भगिनी म्हणतात की आमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नाहीये, आम्ही बरेच काही उपाय करून दमलो आहे, अनेक ठिकाणी जाऊन सुद्धा दमलो आहे. तर तुम्ही हा सुद्धा उपाय तुम्ही तुमच्या उपायांमध्ये ऍड अवश्यपणे करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आज हे सुद्धा सांगू इच्छितो की जर समजा तुम्हाला आजपर्यंत चॅनलच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हे जाणून आहात की पत्रिका ही तुम्हाला मी स्वतः चेक करून फोनद्वारे ही सांगितली जात होती, भलेही मी पत्रिका सांगताना समक्ष किंवा फोनवरती बोलत नसेल, परंतु पत्रिका मी स्वतः पाहून त्या पत्रिकेचं प्रोडक्शन तुम्हाला हे आजपर्यंत मिळत होते. आता इथून पुढच्या कालखंडामध्ये अनेक व्यक्तिरेखांच्या अशा डिमांड होत होत्या किंवा बऱ्याच व्यक्तिरेखांचं असं म्हणणं होतं की आम्हाला सरांना वैयक्तिक भेटायचं आहे, अदरवाईज त्यांच्याशी आम्हाला टेलिकम्युनिकेशनद्वारे म्हणजेच व्हिडिओ कॉलद्वारे जरी आमच्या आणि सरांची जर तुमची भेट झाली तरी सुद्धा आम्हाला ते चालणार आहे. तर त्याच अनुषंगाने मी आजच्या या एपिसोडमध्ये एक गोष्ट किंवा ज्याला आपण म्हणून ही गोष्ट जाहीर करतो की इथून पुढच्या कालखंडामध्ये जर तुम्हाला तुमची पत्रिका व्हिडिओ कॉलद्वारे माझ्याबरोबर वार्तालाप करून जर काढायची असेल तरी सुद्धा तुम्ही ती काढू शकता. यासाठी तुम्हाला फोन कॉलद्वारे अपॉइंटमेंट अगोदर घ्यावी लागेल. वर्तमान स्थितीमध्ये महिना ते सव्वा महिन्याच्या कालखंडाचा थोडक्यात एक वर्तमान पिरियड चालू आहे, कारण पहिल्याच पत्रिका ज्या आहेत त्या आता लाईनअपमध्ये आहेत, त्या पत्रिका पाहणे then after तुम्हाला सांगणे या गोष्टी होत असतात. परंतु जेव्हा तुम्ही कॉल कराल, जो समोर तुम्हाला नंबर दिसत आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करून माझ्याबरोबर व्हिडिओ कॉलद्वारे अपॉइंटमेंट घ्यायची आहे असं सांगून तुम्ही तुमचं नाव किंवा नंबर हे नोंदवू शकता. पर्टिक्युलर लग्न असेल किंवा कोणत्याही पद्धतीच्या समस्या असतील किंवा इतर कोणतेही प्रश्न असतील जे रिगार्डिंग पत्रिकेला किंवा तुम्हाला तुमच्या घरादाराला धरून असतील, ते निश्चितपणे पत्रिकेला प्रारूप धरून हे आम्ही पाहण्याचा प्रयत्न करू. आणि याच्याबरोबर तुम्ही आणि मी स्वतः फोन कॉलद्वारे, मग व्हॉट्सअप कॉल असेल अदरवाईज झूम कॉल असेल, परंतु व्हिडिओ कॉलद्वारे आपण एकमेकांशी याच्यामध्ये वार्तालाप करणार आहोत. पत्रिका मी स्वतः तुम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे तुमच्या समक्ष हे तुम्हाला काढून देणार आहे किंवा ती पत्रिका तुम्हाला मी मार्गदर्शित करणार आहे. त्या अनुषंगाने तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे व्हिडिओ कॉलच्या म्हणजे पत्रिका ही व्हिडिओ कॉलद्वारे पाहण्यासाठी दिलेल्या फोन नंबरवरती संपर्क साधून तुम्ही तुमचा नंबर रजिस्टर करू शकता. नंबर रजिस्टर झाल्याच्या नंतर तुम्हाला डेट, थोडक्यामध्ये एक तारीख आणि दिवस हा ठरवला जाणार आहे. त्या दिवशी तुम्ही त्या पिरियडमध्ये किंवा त्या वेळेमध्ये फ्री असावे, जेणेकरून जे काही वेळ लागणार आहे. आता पहा, शेवटी पत्रिका मी तुम्हाला माहिती आहे की पत्रिका काढण्यासाठी वर्तमान ह्याच्यामध्ये एवढी वेटिंग असल्यामुळे, शिवाय जी पत्रिका काढल्या जातात, एक पत्रिका काढण्यासाठी कमीत कमी अर्धा ते पाऊण तास मला सुद्धा वेळ ह्याच्यामध्ये लागतो. कारण पहा, इथे कोणत्याही पत्रिका कॅम्प्युटराईज मुळामध्ये काढल्या जात नाहीत. ज्या पत्रिका आतापर्यंत काढल्या गेल्या आणि इथून पुढच्या कालखंडामध्ये काढल्या जातील त्या प्रॉपर पत्रिका काढल्या जातील. काही पत्रिका म्हणतील आमच्याकडे पत्रिका आहे, मग आम्हाला पत्रिका काढायची गरज आहे का? तुम्हाला पत्रिका तुम्ही यापूर्वी जरी काढलेली असेल तरी ती पत्रिका आम्ही घेत नाही. तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षित काय आहे तर तुमच्या मुलाची किंवा तुमच्या मुलीची किंवा तुमची खरी जन्मतारीख, जन्माची वेळ आणि जन्माचं ठिकाण या तीन गोष्टी आम्हाला मॅन्डेटरी असतात, अवेलेबल हे तुम्हाला ठेवावं लागणार आहे. या तीन गोष्टी तुम्ही आम्हाला देता, then after तुम्हाला वेळ दिली जाते आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला पत्रिका आणि ह्या पत्रिकेचं मार्गदर्शन आपण व्हिडिओ कॉलद्वारे सुद्धा देणार आहोत. त्या अनुषंगाने तुम्ही हे प्रयत्न सुद्धा करू शकता. त्यामुळे आजच्या भागामध्ये जे मी माहिती देण्याचा प्रयत्न केला हा निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.